धन्यवाद. मी महाराष्ट्र न्यूजचा संपादक ज्ञानोबा येडके. हे अतिशय संवेदनशील असलेली बातमी बातमीला सामोरं जात आहे. समस्त सकल मातंग समाज, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील सकल मातंग समाजाचे समन्वयक श्री निलेश वेवन वानखेडे व त्यांचे सहकारी हरीश खडसे यांनी अकोला जिल्ह्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथे दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले. या निवेदनात वानखेडे व कडश खडसे यांनी असे नमूद केले की अनुसूचित जातीचे आरक्षण वर्गीकरण व अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणासाठी मा माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली अभ्यास आयोग नियुक्ती करून पंजाब राज्य विरोध देवेंदर सिंह या केसेसचा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकाल दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी दिला आहे. या निर्णयाचे स्वागत व समर्थन मूर्तिजापूर तालुक्यातील सकल मातंग समाजाने केलं आहे. महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जाती प्रवर्गात एकोण एकोणसाठ जाती असून या प्रवर्गासाठी सध्या तेरा टक्के आरक्षण आहे. परंतु स्वातंत्र्य प्राप्तीपासून तेरा टक्के आरक्षणाचा बहुतांश लाभ अनुसूचित जातीतील किंवा दोनच जातींनाच होत असल्याने मातंग व इतर जाती आरक्षणाच्या प्राप्त लाभापासून दूर राहत आहेत. त्यामुळे मातंग आणि इतर जाती अधिक गरीब आणि दुर्बल होत आहे. संविधानातील तरतुदीनुसार सर्व उपेक्षित वंचित जातींना आरक्षणाची संधी सम समान प्राप्त होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालय न्यायदेवतेने दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जातीच्या आरक्षण वर्गीकरण करणे काळाची गरज आहे. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरण करणे संदर्भात राज्य सरकारला पूर्ण अधिकार दिले असल्याबाबतचा निर्णय दिला असून राज्याने त्यासाठी राज्यातील अनुसूचित जातीचे वस्तुस्थितीप्रमाणे जनगणना किंवा एम्पिरिकल डाटा गोळा करून उपेक्षित वंचित जातींना प्राधान्य क्रमांकाची वागणूक देण्यासाठी उपवर्गीकरण निश्चित करावे असा निर्णय दिला आहे. या ऐतिहासिक निर्णयाचे अनुसूचित जातीतील सर्व उपेक्षित वंचित घटकांनी स्वागत व समर्थन करीत आहेत, असे आशयाचे सकल मातंग समाज, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला यांनी दिलेल्या निवेदनावर नमूद केले असल्याचे समन्वयक श्री निलेश वानखेडे व हरीश खडसे यांनी स्पष्ट केले असून त्या निवेदनावर समन्वयकांच्या व सकल मातंग समाजाच्या स्वाक्षरे करण्यात आल्याचे निवेदनात म्हटले आहे. तसेच दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीसला जो भारत बंद केलेला आहे, त्या भारत बंदला सकल मातंग समाजाच्या कोणत्याही प्रकारचा पाठिंबा नसल्याचे समन्वयकांनी स्पष्ट केले आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.